नमस्कार, SP news 20 मध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतीक पुरे सिल्लोड येथे आलेलो आहे हे जाणून घेण्यासाठी की सिल्लोडचा माहोल काय, या विधानसभेकडे सिल्लोड कसा बघतोय, त्यांची पसंती कोणाला. एकीकडे सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये सुरेश बनकर आहेत तर दुसरीकडे अब्दुल सत्तार आहेत. तर मतदाता कोणाला पसंत करतात हे आपण बघूया. क्या लगता आपको सिल्लोड सोयगांव विधानसभा मतदारसंघ में किसकी जीत होगी?
आमदार अब्दुल सत्तार साहब आएंगे चुन के, ज्यादा लीड से आएंगे वो।
ऐसा क्यों, क्या कारण है हो सकते हैं जो सत्तार साहब को जिता सकते हैं?
ये कारण ही है, इनका विकास है. इन्होंने काम अच्छे करे हुए हैं यहाँ पे सिल्लोड में और आगे भी काम अच्छे से अच्छे करेंगे.
जैसे कौन से कौन से विकास काम आप बता सकते हो?
विकास काम तो उन्होंने दवा खाने का काम भी अच्छे से किया, विकास है. दूध गिरने का काम चालू है अभी, वो भी एक विकास में है. रोड के काम अभी गलियों में अच्छे हैं. उन्होंने ड्रेनेज लाइन भी लाई सिल्लोड के अंदर. बहुत सारे विकास है ऐसे. पानी का विकास भी सबसे ज्यादा करे उन्होंने. सिल्लोड में पहले पानी की दिक्कत थी, अब पानी भी उन्होंने ला ली, एक नंबर है. 3 दिन में पानी आता नहीं आता.
और आपको क्या अपेक्षा है, अगर सत्तार साहब फिर से चुन के आए तो आपको क्या लगता है क्या और क्या क्या काम होना चाहिए अभी जो काम नहीं हुए?
वो काम भी पूरे करने ही है.
जैसे कि कौन से कौन से काम?
जो काम बाकी के आप बोल रहे हैं तो वो हिसाब से जो भी काम रुके हुए वो काम पूरे करेंगे.
क्या लगता है इस मतदार संघ में किसका पलड़ा भारी है, सत्तार साहब के बनकर साहब?
फाइट तो टफ है फिलहाल, पण चांसेस वापस अब्दुल सत्तार साहब के लिए.
ऐसा क्यों?
काम अच्छे करे हुए सेठ ने यहाँ पे सिल्लोड के लिए.
क्यों, बनकर का साहब अगर चुन के आए तो वो क्या लगता है, काम नहीं करेंगे?
फिर 5 साल पीछे चले जाएंगे सिल्लोड. आमदार बनने से क्या, ऊपर से निधि भी लाना पड़ता ना. सिर्फ आमदार बनने में क्या फायदा? सत्तार सेठ के यहाँ पे काम है, मेडिकल कॉलेज का काम चालू है, सीत गिरनी का काम चालू है. हर गली के, हर जहाँ भी जाएंगे समझो, हर गली में रोड बनना चालू है, ड्रेनेज के काम, हर चीज का मतलब विकास अच्छा है सिल्लोड के अंदर. और वो उनके मंत्री साहब बनने की वजह से बोले तो ज्यादा प्रोसेस में आया.
और क्या लगता है महाराष्ट्र में कौन सत्ता स्थापित करेगा?
महाविकास आघाड़ी.
महाविकास आघाड़ी महाराष्ट्र. फिर अगर
बीजेपी से परेशान है लोग अभी. लोगों के सोयाबीन को, कापूस को, उसको इसको भाव नहीं मिला ना, शेतकरी परेशान है. ये लोग क्या कर रहे हैं, खाली बस हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, ये लोग आपस में लड़ा रहे खाली बस पब्लिक को, बाकी दूसरा कुछ काम नहीं है.
पर सत्तार साहब तो महायुति के उम्मीदवार है.
यहाँ के हद तक तो सत्तार साहब का चांस है, बाकी फाइट टफ रहेंगी. सत्तार सेठ के लिए भी फाइट टफ रहेंगी यहाँ पे, ऐसा कुछ डायरेक्टली ये नहीं है, पण चांसेस है कि वो निकल जाएंगे करिए ऐसा.
मतलब एक तरफा चुनाव नहीं होगा, टफ होगा.
हाँ, टफ होगा, पण विकास के आधार पे वो निकल जाएंगे. विकास अच्छा हुआ सिल्लोड शहर का.
क्या लगता इस बार सिल्लोड में परिवर्तन होगा या फिर से सत्तार से साहब चुन के आएंगे?
सत्तार सेठ ही आ जाएगा चुन के, तो सत्तार सेठ ही आएगा, दूसरा कुछ भी नहीं।
क्या क्या लगता, क्या कारण हो सकते हैं जिससे?
कारण ऐसा है कि विकास करे हुए बहुत उन्होंने। कुछ भी बात बोले तो गरीबों के भी वास्ते विकास करे हुए, इधर उधर भाग दौड़ चालू रहती है उनकी वाली। कभी हमने तो ऐसा देखे नहीं, सवेरे सवेरे तो रोज आते इधर, रोज चक्कर दो तीन चक्कर आराम से हो जाते हैं उनके सवेरे सवेरे। 7 बजे से लेके तो कम से कम 8 9 उधर 9 बजे तक चक्कर तो आराम से मारते हो। बोले तो विकास कर रहे हो, काम हो रहा है, सिल्लोड में काम हो रहा है, अच्छी बात है। हाँ, इतना है क्या भाई, थोड़ा बहुत नाराजगी है तो अब वो बता नहीं सकते ना, थोड़ी बहुत तो है नाराजगी।
किस बात को लेकर नाराजगी?
नाराजगी है, अब वो नहीं बता सकते हम, थोड़ी बहुत है तो ज्यादा नहीं है, थोड़ी बहुत है, वो नहीं बता सकते।
तो इस नाराजगी का फर्क पड़ेगा क्या इस चुनाव पे?
कुछ भी फर्क नहीं गिरेगा सर, उसमें फर्क नहीं गिरेगा, कुछ भी नहीं फर्क गिरेगा उसमें, क्योंकि सत्तार सर निवड़ के आएंगे ये बारी तो।
और सीएम कौन बनेगा? मतलब महाविकास आघाड़ी का बनेगा या महायुति का?
वो तो इतना नहीं बता सकते, उसमें कुछ आइडिया नहीं आप लोगों को, इसकी आइडिया नहीं कुछ।
तो और आसान करके अगर पूछूं तो देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या इधर से उद्धव ठाकरे, क्या लगता है?
तो उद्धव ठाकरे दिखते हैं हमको, उद्धव ठाकरे दिखते हैं, क्योंकि थोड़ा बहुत तो है, फर्क है, उद्धव ठाकरे दिखते हैं हमको।
मतलब आपका कहना ऐसा है कि आप सिल्लोड में महायुति को मतदान करोगे और राज्य में जब सत्ता स्थापित होगी?
हो। थोड़ा फर्क गिरेगा ना यार, ऐसा थोड़ी क्या नहीं गिरेगा। विकास विकास करे, सामने वाले ने विकास करा है तो उनको निवड़ के तो आना ही है, सिल्लोड में से तो आना ही है उनको, पूरे गांव तरफ से आना ही आना है उनको। पर वो बाहर का तो नहीं बता सकता सर, क्योंकि थोड़ा बहुत तो आप लोगों को उसका आइडिया नहीं है, पर फिर भी मैंने फिर भी बोल दिया तुमको ऐसा, उसका बाहर का आइडिया नहीं आप लोगों को। सर यहाँ से तो आएगा, बिंदास आएगा निवड़ के, तो सत्तार सेठ ही आएंगे, तो विकास बहुत करे हुए उन्होंने, आएंगे निवड़ के आएंगे वो।
काय सांगता येणार काही सांगू नाही सध्या.
काय वाटतं बाबा या निवडणूक?
नाही, आता काय काहीच सांगू शकत नाही बाबा कोणाला हा.
तुम्हाला काय वाटतं, सत्तार साहेबांचं परडा भारी आहे की बनकर साहेबांचं?
नाही, आता काय सांगा हा.
राज्यात कोण सत्ता स्थापित करतं?
काय एवढं काय कल्पना नाही मला, जाऊ दे आता काय. काय काय हा, तुम्ही सांगा, सांग ना कोण हा हे सांगू शकते.
काका तुम्ही? सत्तार साहेबांचा परडा भारी आहे की बनकर साहेबांचा?
सांग.
दोन्हीचा भारीचे, दोन्ही बी सारखे.
कोणाचा विजय होईल, काय वाटतं?
सत्तार सेठचाच होईल असं, सत्तार सेठ.
तुम्हाला या निवडणुकीमध्ये कोणाचा विजय होईल?
सत्तार साहेबांचा, सत्तार साहेबांचा.
काय कारण असतील बाबा की काय कारण असतील की सत्तार साहेबांचा विजय होईल?
आता पहिल्यापासून तेच आहे ना, 5 वर्षापासून.
मागच्या वेळेस कोणाला मतदान केलेलं तुम्ही?
सत्तार साहेब.
म्हणजे तुम्ही सत्तार साहेबांची परंपरागत वोटर का?
हा.
एकदम टकाटक सिल्लोड ताने सिल्लोड.
कौन कौन जीतेगा, कौन?
अभी दो पहलवान है, हाँ, दो कुश्ती दोनों की रहती है, कोई मार गिर भी सकता, आ भी सकते. दो पहलवान है ना खड़े.
तो कौन सा पहलवान तगड़ा है?
अभी वो कैसा है, पहलवान बारीक भी रहे, डाव अच्छा मारता वो भी गिर सकता है क्या नहीं? बारीक भी रहा तो गिर सकता और बड़ा भी जब डाव मारता तो वो भी गिर सकता, दोनों में से.
तो अभी दाव कौन मार सकता?
अभी वो <laughs> अभी जनता, पब्लिक ही, अभी वो अपन नहीं बोल, <laughs> पब्लिक ही. अब मैं तो अपना <laughs> वो तो है अपना.
ऐसा समझो कि कुश्ती का मैच चल रहा है और तुम अंपायर है.
हाँ.
तो तुम्हारे को क्या लग रहा है कि कौन सा खिलाड़ी जरा ज्यादा ताकतवर है?
हाँ, ताकत तो अपना आदमी है.
आदमी बोले तो?
कौन कौन रे, बनकर साहेब है का? हाँ, बनकर साहेब ताकतवर म्हणते आणि दोनों में से कोणता भी.
म्हणजे बोले तो बनकर साहेब जीत सकते?
नहीं, ऐसा मैं नहीं बोल सकती, जनता के हाथ में है.
अच्छा, ताकतवर उमेदवार बनकर साहब.
नहीं, ताकतवर बनकर साहब नहीं, दोनों भी ताकतदार है, <laughs> दोनों ताकतदार है. अब दोनों में से <laughs> चालू है. अब क्या है, अब मैं अभी मतदान करके आगा.
काय वाटतं दादा तुम्हाला की या निवडणुकीमध्ये कोणाचा पलडा भारी आहे?
या निवडणुकीमध्ये सिल्लोड सोयगाव मतदारसंघामध्ये जर पारडा कोणाचा भारी आहे, माझ्या मते जर तुम्ही ऐकत असाल तर सत्तार साहेबाचा पारडा 100% भारीच आहे.
काय कारण असतील जे सत्तार साहेबांचा पलडा भारी आहे?
कारण साहेबाचे कामं म्हणल्यापेक्षा साहेबांना प्रत्येक गावात जाऊन जे कामं हाती घेऊन पूर्ण केले त्याला महत्व आहे.
कुठले कुठले काम आहेत असे?
अहो, रोडाचे कामं आहे, विहिरीचे कामं आहे, सगळे तुमचे कामगार कल्याणाचे कामं आहेत, अल्पसंख्याक महामंडळाचे कामं आहेत, बेरोजगाराचे, सुशिक्षित बेरोजगार कर्ज प्रकरण मंजुरीचे कामं असतील, भरपूर कामं साहेबांनी केलेले आहेत.
आणि काय वाटतं, राज्यात कोण सत्ता स्थापित करेल मग?
राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी करायला पाहिजे, मला असं वाटतं. <laughs>
असं बघा, तुम्ही जर दोघांचे घोषणापत्र पण बघितले तर शिंदे साहेबांचं घोषणापत्रापेक्षा उद्धव ठाकरे साहेबांचं घोषणापत्र चांगलं आहे असं काही लोक म्हणतात, तर याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
हे चांगलं म्हणजे नुसतं कागदावर चांगलं असणं आणि प्रत्यक्षातलं चांगलं असणं यातला फरक आहे. कागदावर नुसतं जर चांगलंच असेल, कागदावर तो आम्ही वाचतो, आपल्याला फक्त बघायला मिळतं. प्रॅक्टिकल जर तुम्ही बघाल तर हे बघा, हे रोडचे कामं बघा, हे प्रॅक्टिकली साहेबांनी उद्घाटन केलं आणि एक 10-15 दिवसात म्हणण्यापेक्षा महिनाभरामध्ये रोडाचे कामं सुरू झाले.
आणि लाडकी बहिणीचा प्रभाव काय वाटतं तुम्हाला?
लाडक्या बहिणीचं काय ठीक आहे, हरकत नाही, चांगलं झालं. ज्यांना पैसे मिळत नव्हते समजा त्यांच्या खात्यावर पैसे मिळाले, खुश झाले लाडक्या बहिणी, सगळ्या महिला मंडळ खुश आहे.
महाविकास आघाडी 3000 म्हणते, तर याचा काही परिणाम होईल की लोक विश्वास नाही करणार?
हे आपण आता प्रत्यक्षातच बघू ना,
सांगता येणार.
प्रत्यक्षात आता निवडणुकीनंतर बघू. हा. धन्यवाद.
काय वाटतं भाऊ, काय सिल्लोड विधानसभा मतदारसंघात कोणाचा परडा भारी वाटतोय तुम्हाला?
बनकर साहेबाचा, सुरेश बनकर साहेब.
कारण काय असू शकतात बरं?
ते काही सांगू शकत नाही आपण, पण ते येऊ शकते असं वातावरण.
वातावरण त्यांच्याकडून आहे असं वाटतंय.
पब्लिक सिटी बी जास्त जमा करते ते, त्याविषयी सभा गिभा एकदम ओके चालू आहे त्यांचं.
वाटतं काका यावेळेस सिल्लोडचा आमदार कोण?
सत्तार शेटच व्हायला पाहिजे.
काय कारण भाऊ?
कामं करते ते पुरे कामं तेच करते आमचे.
कुठले कुठले कामं केले?
सगळे कामं त्याचेच चालू आहे.
तुम्हाला काय वाटतं? आता जनता सांगले ते सत्तार साहेब. हा बाबा, तुम्हाला काय वाटतं कोण?
सत्तार शेठ, सत्तार शेठ.
सिल्लोड सोयगाव मतदारसंघामध्ये कोणाचा विजय होईल, सत्तार साहेबांचा की बनकर साहेबांचा?
बनकर साहेबाचा विजय तो निश्चित आहे, ते मात्र पण शंका नाही, विजयताईचाच होणार. कारण की 15 वर्षामध्ये कुठलंच कोणत्याच समाजाचा असो का कोणाचा असो, गोरगरीब कोणाचंच काम नाही झालेलं. त्यामुळे बनकर साहेबाचा विजय हा निश्चित समजून घ्या तुम्ही, होणार नाही झालेलाच आहे समजून घ्या.
गावाला विकास झालेला आहे, शेठचाच विकास झालेला आहे. या आमदाराचा या ठिकाणी विकास त्यांचा त्यांनाच केलेला आहे, बाकी जनतेचा काही विकास नाही आम जनतेचा.
म्हणजे यावेळेस आमदार
परिवर्तन व्हायला पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे. कारण की आपण माननीय आमदार अब्दुल सत्तार यांनाही आपण 15 वर्ष चान्स दिला, नवीन उमेदवाराला चान्स भेटला पाहिजे यावेळेस असं वाटतं. मशाल चेटल म्हणून.
सामान्य नागरिकाचं पण मत आहे की यावेळेस परिवर्तन करणं गरजेचं आहे आणि होणारच आहे.
यावेळेसचा आमदार कोण?
सुरेश भाऊ बनकर.
काय कारण असतील बरं?
कारण खूप आहे, सांगण्यासारखी नाही.
बोला बरं, काय काय कारण आहेत?
खूप आहे, सांगण्यासारखी नाही, फक्त सुरेश भाऊ बनकर.
अच्छा, सांगण्यासारखे कारण आहे.
कारण नाही. शोर.
आणि महाराष्ट्र सरकार कोण स्थापित करेल, महायुती का महाविकास आघाडी?
नाही, ते तर नंतर बघितलं येईल, फक्त आम्हाला स्थानिक लेवलचा आमदार पाहिजे बस. आमचा आमदार भरपूर आमदार म्हणजे सरकारच झाला आमदार आला म्हणजे.